नमस्कार बालमित्रांनो, आजचा शनिवार आपण मस्त मजेत आनंदात घालवणार आहे. मग आज काय करणार आहे आपण? तर आपण आज ठसेकाम करणार आहे. मग काय काय घेतलं आहे ठसेकामला? बटाटा आहे, कांदा आहे, भेंडी आहे आणि आपल्या परिसरातील झाडं देखील आहेत आणि हो, आपल्या हाताचे थंब, अंगठा आणि बोटं देखील आहेत. मग चला, आमची बच्चे कंपनी सुरू झाली ठसेकाम करायला. कोणी भेंडी घेतली, कोणी बटाटे घेतले, कोणी पाणी घेतली, कोणी हाताच्या अंगठ्याचा ठसा घेतला, तर कोणी कांदे घेतले आणि आमचं ठसेकाम छानपैकी सुरू झालं. मुलांना थोड्याशा सूचना आणि थोडंसं मार्गदर्शन केलं आणि मुलं आमची छान ठसेकाम करू लागली. त्या ठसेकामात एवढी तल्लीन होऊन गेली की त्यांना भूकही लागली नाही. आज सगळेजण छानपैकी ठसेकाम करण्यात गुंतून गेली होती. पाहताय ना, आमची बच्चे कंपनी किती छान छान ठसेकाम करते. फक्त त्यांना थोडंसं मार्गदर्शन आणि थोडीशी प्रेरणा मिळाली की छान झालं ठसेकाम. बघूया कसं कसं केले. पहा बरं, किती छान चित्र झालेत. कोणी नेकलेस केला आहे, कोणी बाहुलीची फ्रॉक केली, कोणी फुलदाणी केली. छान छान असे ठसेकामाची चित्र तयार झाली. बघा, आमची मुलं ती फोटोही दाखवत आहेत. किती आनंदून गेलीत ही लेकरं. त्यांना ठसेकाम खूपच आवडले आणि असा हा ठसेकामातून आमचा आनंददायी शनिवार मजेत गेला. मुलांना घरीही असंच ठसेकाम करायला सांगितलं हां. मग यासाठी सेल्फी तो बनता है. मग मस्त एक सेल्फी घेतला मुलांसोबत. सगळ्यांचे छान छान फोटो देखील काढले. मुलांना खूप आनंद झाला. मग आवडला ना धन्यवाद सर्वांचे.
उपक्रम.